तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
उंदरगाव येथे पहिल्यांदाच खेळ पैठणीचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न. अभिजित पाटलांच्या पुढाकारांना माढा तालुक्यातील उंदरगाव येथे नागपंचमी व रक्षाबंधनानिमित्त खेळ पैठणीचा कार्यक्रम संपन्न. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी माढा तालुक्यात अनेक गावांमध्ये आपला जनसंपर्क वाढवण्यामध्ये जंग जंग बांधला असून अभिजित पाटील हे गावोगावी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेत आपला संपर्क वाढवत असताना दिसत आहेत. विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित नागपंचमी व रक्षाबंधनानिमित्त अभिजित आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उंदरगाव येथील अभिजित पाटील यांच्या सहकाऱ्यांनी उत्कृष्ट कार्यक्रमाचे नियोजन केले असता सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट रिपीट. विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित नागपंचमी व रक्षाबंधनानिमित्त अभिजित आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उंदरगाव येथील अभिजित पाटील यांच्या सहकाऱ्यांनी उत्कृष्ट कार्यक्रमाचे नियोजन केले असता सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट संयोजनातून दैनंदिन जीवनात व्यस्त असलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा हेतू सफल झाला. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांनाही आनंदाचे क्षण वेचता यावे या अनुषंगाने हा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. यावेळी भाऊसाहेब महाडिक देशमुख, ऋषिकेश काका तांबेले, उपसरपंच समाधान मस्के, संजय बापू तांबेले, आबासाहेब साठे, नंदकिशोर आरे, मगन नाईकवारे, सुधीर लवटे, सूरज कांबळे, YG Bhosale, ग्रामपंचायत सदस्य केवड अमोल धर्मे यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. माढा मतदारसंघ कायम राजकारणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चेत ठरलेला दिसून येतो. मात्र विकासाच्या बाबतीत माढा तालुक्यामध्ये अधोगती दिसून आलेली आहे. येथील महिला, तरुण तसेच हजारो बेरोजगार तरुणांच्या हाताला काम व त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण कायम काम करणार आहे. आज खेळ पैठणीच्या कार्यक्रमातून हजारो माय माऊलींच्या चेहऱ्यावरचा आनंद मनाला समाधान देणारा होते. येथील माता भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत खेळांमध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल आभार व्यक्त केले. अभिजित पाटील, चेअरमन, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना.